श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या सर्वांचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या चरणी एवढीच प्रार्थना करते की स्वामी कृपेने आपल्या मनातील सर्व चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होत. बुधवारी आहे आषाढी एकादशी आणि या दिवशी घरातून ही जी एक वस्तू आहे ती कुणालाही म्हणजे कुणालाही चुकून देखील द्यायची नाही, दान स्वरूपामध्ये देखील द्यायची नाही, नाहीतर आपल्या घरातून लक्ष्मी ही कायमची निघून जाते आणि घरात अतिशय दुःख, संकटे, अडचणी आणि दारिद्र्य यायला सुरुवातही होत असते. तर त्या कोणती वस्तू आहे त्याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. व्हिडिओ आवडला, माहिती महत्त्वपूर्ण वाटली तर नक्कीच आपले चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. एकादशीच्या दिवशी आपण जे काही दान, पुण्य, धर्म करत असतो त्याचं जे पुण्य आहे ते चिरकाल टिकून राहतं, कायम निरंतर आपल्या सोबत राहत असतं. आणि त्यासोबतच ही आषाढी एकादशी म्हणजे देवशयनी एकादशी आणि या दिवशी आपण जे काही दान पुण्य करत असतो ते आपल्याला अनन्य पटीने आपल्याला त्याचं पुण्य जे आहे ते भेटत असतं. मात्र या दान आणि पुण्यामध्ये कोणत्या वस्तू द्यायच्या, कोणत्या नाही द्यायच्या हे देखील आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे, नाहीतर आपल्यावरती संकट ओढावू शकतं. तर आपण दान काय काय करू शकतो? तर या दिवशी आपण पाणी दान करू शकतो, तिळाचं दान करू शकतो, कपडे दान करू शकतो, नंतर चपला दान करू शकतो, छत्री दान करू शकतो, फळे दान करू शकतो. या वस्तू दान केल्यामुळे आपले नवग्रह हे चांगले होतात. मात्र अशा देखील काही वस्तू आहेत की ज्या दान केल्यामुळे आपल्यावरती संकट येतात. तर त्या कोणत्या? तर पहिली वस्तू ती म्हणजे तांदूळ. आता पहा, एकादशीच्या दिवशी आपल्याला भात हा पूर्णपणे वर्जित करायचा असतो. भात हा अजिबात खायचा नसतो. तुम्ही व्रत करा किंवा करू नका, एकादशीच्या दिवशी तुम्ही भात जर खाल्ला तर तुम्ही आत्तापर्यंत ज्या कोणत्या एकादशी केल्या असतील तेवढ्या सगळ्या म्हणजे सगळ्या निष्फळ होतात. त्यांचं आपल्याला पुण्य भेटत नाही, त्या उलट आपल्याला पापाचे भागीदार आपण बनतो आणि आपल्याला दुःख भोगावं लागतं. आणि यासाठीच आपल्याला तांदूळ देखील दान करायचे नसतात. आणि एकादशीच्या दिवशी आपण देवाला म्हणजे विठ्ठल आणि रखुमाईला जे तांदूळ अर्पण करतो त्याला थोडीशी हळद लावून पिवळे तांदूळ करून नंतर अर्पण करायचे असतात. सुके पांढरे तांदूळ अजिबात अर्पण करायचे नसतात. यामुळे देखील आपल्याला दोष लागतात आणि आपल्याला संकटांचा सामना हा करावा लागत असतो. तांदूळ हे अन्नपूर्णा मातेनं दान केलेले आहेत, मात्र एकादशीच्या दिवशी पूर्णपणे तांदूळ हा वर्जित करावा असं विष्णू पुराण सांगतं, गरुड पुराण सांगतं. जर तुम्हाला त्या पुराणांबद्दल माहिती असेल किंवा ते ग्रंथ वाचले असतील तर तुम्हाला साहजिकच माहीत असेल, मात्र नसेल तरी देखील तुम्ही कोणत्याही विद्वान पंडितांना विचारू शकता. तुम्ही तांदूळ पूर्णपणे वर्जित करायचे आहेत. अगदी एखादी व्यक्ती तुम्हाला मागाय जरी आली दान म्हणून, आता बऱ्याच व्यक्ती मागतात, धान्य मागायला येतात, मात्र एकादशीच्या दिवशी तांदूळ दान केल्यामुळे आपल्या घरातील जी लक्ष्मी आहे, जी सुखसमृद्धी आहे ती कायमची निघून जाते. आपल्यावरती लक्ष्मी माता ही रुष्ट होत असते. त्याच्यासाठी आपल्याला ही एक चूक अजिबात करायची नाही. त्याचप्रमाणे एकादशीच्या दिवशी मीठ हे समुद्रातून निघालेलं आहे आणि रुक्मिणी हे माता लक्ष्मीचं रूप आहे. त्याच्यासाठी आपल्याला मिठाचं दान कुणालाही करायचं नाही. तुम्ही अन्नदान करत असाल तर जसं की रवा करत असाल दान किंवा गव्हाची लापशी वगैरे करत असाल तर त्यामध्ये तुम्ही मीठ घातलं तर चालेल, मात्र आवर्जून एखाद्याला मीठ या दिवशी अजिबात द्यायचं नाही. मीठ दिल्याने देखील गरिबीचा सामना हा करावा लागत असतो. आणि एकादशीच्या दिवशी तूप देखील कुणाला दान करायचं नाही. हा तुम्ही तुपाचं निरांजन लावू शकता, मात्र असंच एखादी व्यक्ती तुम्हाला मागायला आलेली आहे म्हणून तुम्ही त्याला तूप देचेला एक किंवा दोन चमचे, असं बरंच असतात शेजारचे येतात मागायला आणि आपण पटकन देऊन जातो, तर ही एक चूक आपल्याला अजिबात करायची नाही. या वस्तू जर तुम्ही एखाद्याला दान केल्या तर नक्कीच तुमच्या घरामध्ये संकट, दारिद्र्य आणि अडचणी यायलाही सुरुवात ही होत असते. खूप महत्त्वाची माहिती आहे, सर्वांना नक्कीच शेअर करा आणि आवडली असेल तर आपले चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.